नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जय श्री swami samarth. स्वामी भक्तांनो, अक्कलकोटचे swami samarth महाराज कोट्यवधी भाविकांचं श्रद्धास्थान आहेत. नित्य नियमानं स्वामींच्या दर्शनासाठी जाणाऱ्या भक्तांची संख्या फार मोठी आहे. दररोज कोट्यवधी घरांमध्ये स्वामींचं पूजन केलं जातं. राज्यासह देश विदेशामध्ये स्वामींचे मठ मंदिर आहेत. या मठामध्ये जाऊन स्वामींचं दर्शन घेणं, स्वामींच्या आरतीला उपस्थित राहणं, गुरुवारी विशेष करून स्वामींचं दर्शन, पूजन, नामस्मरण करणं असा अनेकांचा संकल्पच असतो. स्वामींच्या मठामध्ये किंवा स्वामींच्या मंदिरामध्ये जाऊन नतमस्तक झाल्यास प्रत्येकजण काही ना काहीतरी मागणं मागत असतो. आपल्या अडचणी, समस्या, गाऱ्हाणी स्वामींकडे मांडत असतो. त्यातून मुक्तता मिळावी, दिलासा मिळावा यासाठी स्वामींची करुणा भाकत असतो. स्वामींची कृपा व्हावी, स्वामींनी गाऱ्हाणं ऐकून मदतीला यावं असे भाविक मागणं मागत असतात. परंतु स्वामींच्या दारात गेल्यानंतर, स्वामीचरणी नतमस्तक झाल्यानंतर ब्रह्मांड नायक सद्गुरू परमेश्वराकडे नेमकं काय मागावं हे अनेकांना कळतच नाही. तर मग आता सद्गुरू म्हणजेच अर्थात श्री swami samarth महाराजांच्या दारात गेल्यावर नेमकं काय मागावं याचा विचार आपण अनेकदा करतच नाही. स्वामींच्या दारात गेल्यावर आपण काय मागतो? तर महाराज मला कार द्या, गाडी द्या, बंगला द्या, मला ऐश्वर द्या. पण लक्षात ठेवा की सुख, समृद्धी, शांतता, आरोग्य, संतती, संपत्ती, जयलाभ, कामकर्म, अर्थ, मोक्ष या देणाऱ्या परमेश्वराकडे जाऊन आपण काय मागतो? जो ऐश्वर्याचा अधिपती आहे, जो ब्रह्मांडाचा नायक आहे, त्या नायकाच्या दारात जाऊन काय मागावं हे आपल्याला माहीत नसतं. मित्रांनो, परमेश्वराकडे खरंच काही मागायचं असेल तर त्याला म्हणावं की सुख दे. सुख मागितलं की त्यात सगळं आलं. सुख मागत असताना परमेश्वराला सांगा की अरे सुख दे की ज्या सुखामध्ये तू सदैव आमच्या सोबत असशील. परमेश्वर आपला गुरु आपल्या सोबत असेल तर दुःखाच्या काट्यांवरून चालून मनुष्य सुखाच्या पर्वतापर्यंत सहज पोचू शकतो हे लक्षात ठेवा. स्वामी सदैव आपली पाठराखण करत असतात. पाठराखण करत असताना स्वामी सदैव आमच्या सोबत राहा हेच मागा. स्वामी नक्कीच आपली पाठराखण करतील अशी मान्यता आहे. तर मग मित्रांनो आणि स्वामी भक्तांनो, स्वामींच्या दारात गेल्यावरती काय मागावं हे आधीच ठरवायला हवं आणि तेच मागावं जे ऐकून अगदी स्वामी सुद्धा खुश होतील आणि नक्कीच आयुष्यभर ते तुमची पाठराखण करतील.
तर मग मित्रांनो, ज्या गोष्टी अगदी तात्पुरत्या सुख देणाऱ्या आहेत, गाडी असेल, बंगला असेल, पैसा असेल, हे मागून उपयोग नाही मित्रांनो. मागायचंच असेल तर तेच मागा जे स्वामी तुम्हाला देतील आणि त्यांनी जर तुम्हाला दिलं तर ते कोणीही तुमच्यापासून हिरावून घेऊ शकणार नाही, ते म्हणजेच सुख. तर मग मित्रांनो, तुमच्या लक्षात आलं असेल आता की आपण स्वामींकडे जातो परंतु आपली वारी फुकट जाते, कारण आपण जे नको तेच मागतो आणि जे हवं ते मागतच नाही. तर आजपासून कधीही स्वामींच्या दर्शनाला गेलात तर एकच मागणं मागा, स्वामी स्वामी मला सुख द्या, फक्त सुख द्या आणि तुम्ही माझ्यासोबत राहा, बाकी मला काही नको, सगळं काही व्यवस्थित होईल. तर मग मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा आणि जर आवडला असेल तर आपल्या जवळच्या मित्रमंडळींसोबत देखील हा व्हिडिओ तुम्ही शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.